एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आमचा BISचा इव्हेंट आहे म्हणून चाललो आहे कॉलेजला फुल फॉर्मल लुक करून. आणि आपल्यासोबत स्वरा पण आहे. स्वरा, याच्या स्वरा, कसं वाटतंय? आपला फर्स्ट इव्हेंट आहे BIS सोबतचा.
चांगलं वाटतंय, बघू आता
कसं होतंय. टेन्शन पण आलंय, आम्ही काही चूक वगैरे नाही करणार ना?
फर्स्ट इयर आहे.
फर्स्ट पहिलाच आहे. आणि शौर्या पण आहे, ती काय खाय, कसं वाटतं, कशी आहेस गं? आणि इथे कामं चालूच आहेत. आधी काम करते, आदिती पण आहे. आदिती, कसं वाटतंय? आज पहिला इव्हेंट आहे BISचा, भीती वाटते का?
खूप मस्त वाटतं.
स्वरा पण आहे. स्वरा सांगते तिला आणि ती करते. तोशवा दादा सोशल मीडियाचा हेड आहे. सेमिनार हॉलमध्ये आलो आणि आता सुरूच कॉम्पिटिशन सुरूच होत आहे. आणि बघा, त्यांनी भाग घेतलाय. घाबरले?
यूट्यूब पे जाएगा, से हाय.
घाबरले. त्यांचा आहे, आपल्यामधून कोणतरी भाग घेत. कॉम्पिटिशन सुरू
About the importance and to participate in activities like debate.
Isn't just a perfume, it's a statement. Confidence.
There is the best laptop bag I will definitely.
Quiz competition आहे.
Kindly do not just look glamorous and
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. बॅक
चालूच आहे कॉम्पिटिशन.
करना चाहिए.
जरा माहिती आहे आमची.
लेकिन उसको उसका 5 स्टार खाया.
और कोई?
I would extend my gratitude to Honorable Principal, faculty members who have contributed to make this event and happen possible today. Thank you very much.
Volunteers.
Competition. आपण का बाहेर थांबलोय आता?
मला वैताग आलाय.
तिला कंटाळा आलाय. आता मेन काम बाकी आहे, त्या कामासाठी थांबलोय आम्ही. कॉम्पिटिशन.
टायर्डनेस बघा, मेकअप उतरलेला आहे, मी फक्त बसली आहे.
आले आहेत BISचं कॉम्पिटिशन. हा बघा, हा व्हाईस प्रेसिडेंट आहे.
काय बोलू मी?
काम केलं ना, दमली असशील ना?
खूप, एवढी दमली की असं सगळं मेकअप गेलाय.
घरी असा होता आपला BISचा पहिला इव्हेंट. भीती तर वाटून खूप छान झालं सगळं. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.